राज्य सहकारी बँकेकडून दहा कोटींची मदत देण्यात आलेली आहे शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य सहकारी बँकेनं पुढाकार घेतलेला आहे बँकेच्या तेहतीस हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे धक्कादार शेतकऱ्यांची तीनशे अठ्ठेचाळीस कोटींची कर्जमाफी होणार आहे याबाबत प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकार विभागाला दिलेल्या आहेत राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या आज आहे सोमवार आणि आजच शेतकऱ्यांच्या खात्यात आठ हजार पाचशे तीन सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये सरकारचे पैसे जमा होणार अगदी दुपारी बारा वाजेपर्यंत पहिल्या टप्प्यात चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार यामध्ये तुमचा जिल्हा आहे का जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा चौतीस जिल्ह्यात शेतकऱ्यांची कर्ज वसुली अखेर स्थगित अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या वसुलीला वर्षभरासाठी स्थगिती राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय आणि दहावी आणि बारावी परीक्षा शुल्क माफ देखील करण्यात आले ऑफलाइन सात बाऱ्यावरही कापूस विक्री नोंदणी शक्य शेतकऱ्यांना दिलासा अनेकांकडे संगणीकृत हजार एकशे एक, एक रुपयाचा भाव दिवाळी आली तरी देखील शासकीय खरेदी नाही ई केवायसी न झाल्याने नुकसान भरपाई पासून शेतकरी वंचित शासनाने मदत मंजूर केली मात्र वेबसाईट बंद असल्याने खात्यावर पैसे जमा झाले नाही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी यासाठी काँग्रेसचे राज्यभर आंदोलन तेरा तालुके आपत्तीग्रस्त घोषित अतिवृष्टी व पूर बांधितांना विशेष मदत पॅकेज सवलती लागू सुधारित शासन निर्णय जाहीर करण्यात आला बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट कमीत कमी सतरा हजार ते अठरा हजार रुपये पीक विमा जमा होणार खात्यात तेही दोन दिवसात आमदार अभिमन्यू पवारांची बुधवारी बांधित कुटुंबांना दिवाळी भेट लातूर जिल्ह्यातील अपडेट छान भेट दिली आहे एक लाईक शेतकऱ्यांना खात्यात लाख रुपये जमा करा मदत द्या उद्धव ठाकरे राज्य सरकारकडे मागणी राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी अग्रिम द्यावे अधिकारी कर्मचारी समन्वय समितीची मागणी त्यासोबतच बारा हजार पाचशे रुपये दिवाळी अग्रिम मध्ये रुपयांपर्यंत वाढ करून लवकरात लवकर दिवाळी आधी अग्रिम देण्याची मागणी करण्यात आली तर सतरा आंदोलन प्रगती शेतकरी मंडळाचा प्रशासनाला इशारा दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करा जमीन मोजणी आता केवळ तीस दिवसातच जलद मोजणीसाठी खाजगी भूमापकाची नियुक्ती करणार पस्तीस हजार कोटींच्या कृषी योजनांचा प्रारंभ भारताची कृषी निर्यात अकरा वर्षात दुप्पट होणार पंतप्रधान मोदींनी धन धान्य कृषी योजनेची केली आहे घोषणा शेतकऱ्यांनी तीन एकर सोयाबीन वर फिरवली रोटावेटर काढणीचा खर्चही निघत नसल्याने टोकाचे घेतले पाऊल अतिवृष्टी मदत सवलती जिल्ह्यातील सर्व तालुक्यात लागू म्हणजेच की सरसकट अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मिळणार आणि सवलती देखील मिळणार टोमॅटोच्या दरामध्ये घसरण कॅरेटचा भाव अवघात दोनशे रुपये परतीच्या पावसाने शेतकरी हातबल बाजार नाराजी साडेतीन वर्षात शेतकऱ्यांना मिळाले साडेतीन कोटी रुपये विहिरी गोटे फळबागांसाठी मदत सोयाबीनची आवक वाढली दर मात्र स्थिर आजचा भाव चार हजार एकशे पंचवीस रुपये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई द्या पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांची अधिकाऱ्यांना सूचना कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट निराधार लाभार्थ्यांचे अनुदान जमा काहींना मिळाली जास्त रक्कम अपंग लाभार्थ्यांनाच मिळणार दोन हजार पाचशे रुपयांचे मानधन सुधारणा होणार कीटकांच्या डंकामुळे संत्र्यांची गुणवत्ता खालावली शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई देण्याची केली आहे मागणी आंबिया भाराच्या संत्रा फळांची गळती आले परभणी जिल्ह्यातील अपडेट धान बोनस चे वीस हजार रुपये फक्त टक्केवारीसाठी आढून ठेवले अडीच हजार शेतकऱ्यांचा बोनस सहकारी संस्थांचा प्रताप त्यासोबत बाजार समिती संचालकाची आमदाराकडे तक्रार चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट सहा लाख हेक्टरवरील पंचनामे पूर्ण करण्यात आले एकोणतीस जिल्ह्यातील एक्केचाळीस लाख हेक्टरचे पंचनामे प्रलंबितच अहवालास दिवसांची प्रतीक्षा पंचनामे पूर्ण झालेल्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा करण्यात आली आणि आज देखील जमा करण्यात येणार आहे नवी पीक विमा योजना कुचकामी अतिवृष्टी पुराचे संरक्षण झाले रद्द ट्रिगर बदलल्यामुळे फक्त उत्पादनात घट झाल्यास भरपाई मिळणार विमा यातून होणार मालामाल शासनाचे पुन्हा गुमजाव अतिवृष्टी भागालाच पॅकेज तीव्र संतापाची लाट आठ तालुके समाविष्ट करण्याऐवजी यादीतील सहा तालुके केले बाद अमरावती जिल्ह्यातील अपडेट नेटवर्क समस्येने वाढवले लाडक्या बहिणीचे टेन्शन ए होईना ओ टी पी येईना यंदाही दिवाळीपूर्वी भाऊबीज मिळायला सुरुवात ज्या बहिणीची ए पूर्ण झाली त्या बहिणीच्या खात्यात दीड हजार रुपये जमा होत आहेत शेतकऱ्यांची चिंता परत एकदा वाढली पंधरा ऑक्टोबर पासून राज्यात वादळी पावसांचा अंदाज आहे काही दिवसांपासून राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे आहे मात्र नेतृत्व मान्सूनने राज्यात निरोप घेतला आहे मात्र पंधरा ऑक्टोबर पासून राज्यातील हवामानामध्ये परत एकदा बदल अपेक्षित आहे या तारखेपासून किमान अठरा ऑक्टोबर पासून विदर्भ मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात आबाळी हवामान आणि त्यासोबतच दुपारनंतरचा वादळी पाऊस अपेक्षित आहे ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन काढायची राहिली त्यांनी लवकरात लवकर सोयाबीन काढून घ्यावी नाहीतर या पावसात तुमचं नुकसान होऊ शकतं आता दिवाळीचे कसे बनवणार यंदा आनंदाचा नाही शासनाला पडला शिधा वितरणाचा विसर लाभार्थीना प्रतीक्षा आधारासाठी आता आकारले जाणार एकशे पंचवीस रुपये आधार नोंदणी व अध्यावती करण्याचे नवीन दर जारी करण्यात आले यावला आणि चोपड्याला वगळले विशेष पॅकेजच्या लाभांविषयी शंका तेरा तालुक्यांचा बांधित यादीत समावेश जळगाव जिल्ह्यातील अपडेट हिंगोलीच्या <भी> मोंड्यात सोयाबीनची आवक वाढली भाव चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल <भी> खरीपांचे दुःख विसरून बळीराजाला आशा रब्बीची मक्का आणि त्यासोबतच आता कापसांचे नुकसान नुकसान भरपाईची प्रतीक्षा यंदा दिवाळी चार दिवसाची एकवीस ऑक्टोबर रोजीच होणार लक्ष्मी पूजन आर्थिक किलो गहू आणि तांदूळ शासनाकडून मोफत मिळणार शासकीय मदत अक्कलकोट तालुक्यातील हजारो घरात शिरले होते पाणी आणि राज्यातील जेवढे पूरग्रस्त नागरिक शेतकरी आहेत त्यांना मोफत धान्य मिळणार वगळलेले चार तालुके अखेर पॅकेज मध्ये समाविष्ट विरोधकांनी हल्ली आता पैशांसाठी प्रयत्न आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळेल बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट लाडक्या बहिणीवर परत एकदा आता मोठं संकट दीड हजार रुपये बंद होणार राज्य सरकारकडून पात्र महिलांनाच लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळावे म्हणून ई के वाय सी करण्यात येत आहे ई के वाय सी बोगस लाभार्थी महिलांचे दीड हजार रुपये मिळणे बंद होणार आहेत पण ई के वाय सी वडील पती हयात नसलेल्या महिलांसाठी डोकेदुखी ठरत आहे कारण ई के वाय सी करताना पती किंवा वडिलाचाही आधार कार्ड द्यावा लागतो ई के वाय सी झाली नाही तर पैसे बंद होतील त्यामुळे या महिलांकडून यावर काही नवीन उपाय काढण्यासाठी होत आहे मागणी तेल डब्याच्या दरात पन्नास रुपयांची वाढ डाळ तेजीत दिवाळी फराळांच्या तयारीला महागाईची झळ दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांचा पंधरा वर्षांपासून सर्वेच नाही नव्याने दारिद्र्य रेषेखालील लाभार्थ्यांचा सर्वे करा अशी मागणी आता होत आहे दिवाळी पूर्वी कशी मिळणार पिकाची भरपाई अतिवृष्टीने भात सोयाबीन भाजीपाला आदी पिकांचे झाले नुकसान पंचवीस ते एकोणतीस सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीमुळे पिकांच्या नुकसानीचा तालुका प्राथमिक अहवाल आहे अतिवृष्टीचा फटका कड धान्य मागणार राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकाचे मोठे नुकसान झाले सप्टेंबरच्या अखेरीस बसल्याने मूग उडी अशी पिके वाहून गेली यामुळे कडधान्यांची बाजारातील आवक घटली आहे त्यामुळे येत्या काही दिवसात उडीद मूग सोयाबीन मटकीचे दर वाढणार असल्याची भीती व्यक्त होत आहे गेल्या वर्षीच्या तुलनेत मटकीच्या दरात पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ झाली येणाऱ्या काही दिवसात हे दर अजून भडकणार आहेत आयुष्याचा गाणा जोरात चालणार स्वनिधीत फेरेवाल्यांना पन्नास हजार रुपये मिळणार पी एम स्वनिधी योजनेचा विस्तार दोन हजार तीसपर्यंत केला असून कर्ज मर्यादा यामध्ये दे देखील केल केली वाढ नजर अंदाज पैशेवारी जाहीर सुधारित अंतिम पैशेवारी होणारा चित्रपष्ट जिल्ह्यातील एक गावांची नजर अंदाज पैशेवारी 50 च्या वर वर्धा जिल्ह्यातील अपडेट वरदपकाळ आणि विधवा योजनेतील लाभार्थ्यांचे अनुदान थांबले दिवाळीपूर्वी निधी वितरण न झाल्यास उपोषणाचा इशारा त्रवनबाळ मातापिता सेवा संघांचे अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर यांनी दिली आहे माहिती बियाणे कंपनीकडून बोगस बियाणे देऊन शेतकऱ्यांची फसवणूक जांभ परिसरातील प्रकार शेतकऱ्यांवरील संकटांची मालिका काही थांबे ना भंडारा जिल्ह्यातील अपडेट छत्तीस हजार हेक्टर क्षेत्रांवरील पिकांचे पंचनामे पूर्ण मदतीचा निकष दोन ऐवजी तीन हेक्टर पर्यंत सोमवारी म्हणजेच की आज अहवाल सादर होणार सोलापूर जिल्ह्यातील अपडेट तालुका मंगळवेढा सोयाबीन ला सहा हजार रुपये हमीभाव देण्याची मागणी शेतकरी राजा ग्रुपचे कृषी मंत्र्यांना निवेदन चार हजार रुपये सध्या सोयाबीन भाव मिळत आहे सांगली जिल्ह्यातील पलूस तालुक्याचा अतिवृष्टी पूरग्रस्त तालुक्याच्या यादीमध्ये आज समावेश करण्यात आला जुलै ते सप्टेंबर महिन्याच्या अतिवृष्टी पुरामुळे अकरा हजार पाचशे त्रेपन्न हेक्टर पिकांचे नुकसान एकोणीस हजार दोनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना शेत बसला याचा फटका शेतकरी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट शेतकऱ्यांच्या आक्रोशांची दखल सहा तालुक्यांना रिलीफ पॅकेज शासनाच्या निर्णयात मोठा बदल नऊ ऑक्टोबरच्या निर्णयाविरोधात झालेल्या आंदोलनाची शासनांकडून दखल वाशिम जिल्ह्यातील अपडेट सोन्याच्या दरात आज देखील मोठा बदल झाला सोन्या चांदीच्या दरात चढ उतार सुरूच आहे आता या आठवड्यात सोन्याच्या किमती कशा राहिल्या त्यांची आकडेवारी समोर आली एका आठवड्यात चोवीस कॅरेट सोन्याच्या किमतीमध्ये पाच हजार सहाशे ऐंशी रुपयांची वाढ झाली आहे राजधानी दिल्लीत आता ही किंमत प्रति दहा ग्रॅम एक लाख पंचवीस हजार दोनशे तीस रुपये झाली आहे एका आठवड्यात बावीस कॅरेटचे सोने पाच हजार दोनशे रुपयांनी महाग झाले आहेत तर मुंबई चेन्नई आणि कोलकाता येथे बावीस कॅरेट सोन्यांची किंमत एक रुपये प्रति दहा ग्रॅम मागे आहे